डायलॉग मारायचा काहीतरी.
पण हिंदी नाही ना समजे मला.
बाबा बाबा, म्हणजे तुम्ही का माझी इज्जत कमी करताय का आज?
आपल्या भाषेत बोलायला.
बघा बघू कसं राहिलंय, जसं काय मेलाय तो. जिवंत आहे पण. मला चिन्मय सांगते, मोबाईल पण तू वापरायची माहिती नाही तुम्हाला. चिन्मयचा मोबाईल दाखवते मग भाकरी होते जरासं. चिन्मयचा मोबाईल दाखवते हा का, चिन्मय किती भारी मोबाईल वापरते. चव करून सांगा कशी लागते. तुमच्या मेवणीसने खास तुमच्यासाठी पाठवले, बोलते दादांना. भाकर खाते कसा, अंड्याची भुर्जी ना भाकर ना बाबू. छान पोळ्या आहे ना तू मम्मीच्या. खाली बचा लकी, तू खाली बस. बघा मस्त जेवणामध्ये मिरच्या. बाबा बाबा, आगवण लागल ना. अरे मिरच्या घेतल्या. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे शनिवार आणि छान अशा आपल्या ब्लॉगला तर मी सुरुवात केलेली आहे आणि आज सुद्धा छान असं दिवसभराचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला ब्लॉगमध्ये आता सगळ्यांनी कंटिन्यू राहा आणि छान असं व्हिडिओला लाईक आणि कॉमेंट करा. ओके, सो चला आता. आणि मंडळी, आज वातावरण असं झालंय ना, नुसतं ढगाळ, असं वाटतं की पाऊस पडेलच. काल पण थोडंसं तसंच झालेलं, पण नंतर ऊन आलं. पण आज ना काही वेगळंच वातावरण झालंय. पावसाळ्यामध्ये कसं असतं तसं. आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला इलेक्शन आता येत आहे ना 20 तारखेला, तर ते चालूच आहे नुसतं, या ताईला वोट द्या ना त्या दादाला वोट द्या. चला. आणि हे बघा, हे गाईच्या दुधाचं पनीर आहे, बहिणीच्या घरातून दिलेलं आहे. कसं आहे ना? ए बाबा, आपण जर असाच पनीर खाल्ला लकी तर मग जेवायचं कशाने सांग बघू. असं नाही खायचं नुसता, भाजी बनवून खायची पनीरची, मग चांगली लागते पिल्लू. आता याला पण पनीर पाहिजे. <laughs> काय बाबा, घे बटर दूध घे. काय पाहिजे मग? चिकन पाहिजे. बैल झाले हा. आज उपास आहे लक्की, आज व्हेजच भेटेल खायला पिल्लू. खा खा. बघा कसा वास घेत घेत खातो. हे बघा मंडळी, मस्त इथे पनीर चिल्ली. वा, बघूनच तोंडाला पाणी आले. बऱ्याच दिवसात बनवले का मंडळी आपल्या घरी पनीर चिल्ली आज. देसी गाय का देसी दूध और देसी दूध से देसी पनीर बनाया हुआ है और देसी पनीर का आज पनीर चिल्ली बनाया हुआ है. आप खा के मुझे बताओ कैसे लगता है भाई.
आपल्या भाषेत बोल ना, हिंदी नाही समजत.
<laughs> एक डायलॉग डायलॉग मारायचा काहीतरी.
नाही, पण हिंदी नाही ना समजे मला.
बाबा बाबा, म्हणजे तुम्ही का माझी इज्जत कमी करताय का आज?
आपल्या भाषेत बोलायचा.
चला आता रिपीट. तुमच्या मेवणीसने खास तुमच्यासाठी पाठवले. बोलता दादांना, दादाला ना चिन्मयला यांना जास्त बोलते व्हेज आवडतात ना, म्हणून त्यांना बोलते पनीर घेऊन जा.
हम्म.
कशी लागते घरी बनवलेल्या पनीरपासून पनीर चिल्ली सांगा. हं? तुमच्या तुमच्या साडूने बनवले पनीर.
मस्त मस्त.
चांगलं लागतंय?
जाम भारी.
हा ना. हे बघा मंडळी, पनीर चिल्ली, गाईच्या दुधापासून बनवलेल्या पनीर. जेव्हा आता चिन्मय पण येईल, चिन्मय किती खुश होते बघा आता. त्याला पनीर चिल्ली घ्यायचीच होती 2-3 दिवसापासून. या बघा, इकडं आमच्या मोनूचं जेवण वाट बघते. मोनूच गेले वरती, त्याचा अजून पत्ता नाही. मोनू, ए मोनू, अरे जेवण थंड झाला तुझा, लवकर ये. हे काय करते काय माहिती बेडरूम मध्ये जाऊन. जेवायला वाढ बोलते, जेवण वाढलंय ना, वरती जाऊन बसलाय रूम मध्ये. ये लवकर. <laughs> बघा आला का पहिले लक्कीला भेटेल. हं? तुझी पोर काय पोरी लावते? बाबा बाबा, पोर पण आली बघा आवाज ऐकून. इकडे बघा पोर पण आली. जे पोरीला जे आता पोरीला जे. <laughs> मग तुझ्या एकट्याचेच लाड केले पाहिजे का दादानी? सोनूचे नको लाड करायला बाबुडी. तिकडे बघा, तिकडे बघा कसं चालले. अरे
डाल दे डाल.
डाळ, पनीर चिल्ली आणि चपाती.
A few moments later.
हे बघा मंडळी, साप बघा. मी ना पाईप हे करायला आली, घ्यायला आली बरं, झाडांवर थोडंसं पाणी मारते ना, आणि असं पाईप हलवल्याबरोबर मला हात दिसला. बापरे, मी इतकी घाबरली याला बघून. बघा बघ कसं राहिलंय, जसं काय मेलाय तो. <laughs> जिवंत आहे पण. बाबा जा, तुझं घर कुठे आहे तिकडे जा. जा पिल्लू जा, तुझ्या घरी जा, तुझे मम्मी पप्पा वाट बघतात, जा. मंडळी मी बरं आता झाडांवरती पाणी मारते ना, आता संध्याकाळ पण जरा बरी झाली, नाही तर दुपारी कसं ऊन असतं झाडांच्या जवळ, तर बरं झाडांना पाणी घालते. मी पाईप फक्त घ्यायला गेली तर माझ्या पायाखाली आलेला बरोबर, बरं तो त्याच्यावर पाय नाही पडला माझा, टेन्शन आहे की. जा रे बाबा जा, पिल्लू जा, नको तो करत देऊ जा. हालत पण नाही, कोणती जडीबुटी खाऊन आलाय, हालत पण जागेवरून तो. डेंजर काम आहे सापाचं. मला भीती वाटते मंडळी सापाची. यायचा पाठीमागून.
हे बघा, याला काय पॅरालाइज अटॅक आले की काय? या साईडला फिरलेला, आता त्या बाजूला फिरला तो. नक्की चालले का याचा? जा रे बाबू जा, तेरे घर पे जा बाबा, जा जा, तुझ्या घरी जा बेटा जा, तुझी मम्मा वाट बघत असेल जा. मंडळी इकडं बघा, लाकडं आवरी मोठी आहे का ती मला जमलाला पण जमत नाही हातामध्ये. चला समोर ना बरीचशी लाकडं आहेत पण ती चिरलीच नाही ना. यांना मी रोज सांगते की मला लाकडं चिरून द्या, पण यावी काही लक्ष. ए बाबा बाबा पडला, देत नाही. आता हे बघा, हे पाठीमागं होती ती घेऊन आल्या 2-3 भाकरी घराच्या अजून. गेलेलो गावामध्ये जरा काम होतं म्हणून, झाडांवरती पाणी मारलं आणि मग गावात गेली. तर आता बरोबर 5:45 झालेत, आता घेते भाकऱ्या करून. मला चिन्मय सांगते मोबाईल पण वापरायची माहिती नाही तुम्हाला. चिन्मयचा मोबाईल दाखवते तर मग भाकरी होते जरासं. चिन्मयचा मोबाईल दाखवते हा का, चिन्मय किती भारी मोबाईल वापरते, त्याच्याकडनं जरासं शिका तुम्ही पण. काय चिन्मय दुसऱ्याला नाव ठेवते, स्वतःला कसं वागत त्यालाच माहिती. सोनूला पाहिजे, सोनूला भाकरी पाहिजे म्हणून तो 10 वेळा येते फेरा मारायला. तुला भाकरी पाहिजे ना बाबू? सोनूली अ पिल्लू भाकरी खाते ना तू? बाबा कसं खिडकीतून बघते बमच्या. पिल्लू भाकर पाहिजे तुला? थांब तुला पाहिजे तिला भाकर कसं लागले याला. घे लक्की, लक्कीला पण द्या का तिच्यातून भाकरी. तुझ्याला घेतल्या ना मी का सोनू नंबर लावते इथं, त्याला माहिती आहे गरम गरम भाकर होते. तो गौरव बोंबाल ते तिकडे. हे बघा इथे चिन्मयने मस्त भाज्या चिरायला घेतल्यात. मम्मी बोलते तुला मदत करतो. शेपूची भाजी बघ कशी चिरले. हा हिला नाही शिजवली तरी चालेल. आवरी चिन्मय बारीक कापतो शेपूची भाजी. काय र घे काप मस्त. कांदा थोडं तिकडे सरकवून ठेवा का. नाही टोमॅटो हे कापा का, हे काढून टाक. चला मंडळी, आता सगळं काम आवरलंय, फक्त आता भाजीच बनवायची आहे. शेपूची भाजी बनवणार आहे. तर चिन्मयाने सगळ्या भाज्या मला चिरून द्यायला लावल्यात, कांदे वगैरे. बाबा बाबा मंडळी याचे मग हसू आले, हसू आले पण सांग. जर कोणाला गाणी शिकायचं असेल ना तर आमच्या चिन्मयच्या जवळ या. आमचं चिन्मय सगळं गाणी शिकवील, पण सरळ नाही सगळं सगळं.
काय गाणे बोलते चिन्मय तू, एकतर येते की तुला बोलता? हा, इकडचं तिकडं जोडते ना, तिकडचं इकडं जोडते गाणी. लकी, तुझ्या दादाला बघ, काही येत नाही, काहीच येत नाही त्याला, नुसतं वेडा आहे तो. काय पण गाणं बोलते बाबू तो, वेडा आहे ना. आता 5 ते 7 मिनिटामध्ये आपली भाजी होईल शेपूची. आमचं लक्की शेठ भाकर खाते कसा, अंड्याची भुर्जी ना भाकर ना बाबू. छान पोळ्या आहे ना तू मम्मीच्या. खाली बचा लकी, तू खाली बस, खाली बस, मी त्याला देत नाही, तू खाली बस. <laughs> नाही रे नाही, तू माझ्या पोळ्या आहे ना बाबू, मी तुला देईन ना सगळं. चिन्मय खाऊन दे त्याला, चिन्मय खाऊन दे त्याला, येऊ नको आता. नाही, सोनूला देते सगळं तुला बाबू, सगळं तुला. नको तसं. ए सोनू चल तू. मागतो ना बाबू तो, तू वेडा आहे ना बाबू, आपला सोनू वेडा आहे ना पिल्लू. खाली बस, खाली बस, पहिले पहिले खाली बस, खाली बस लवकर. त्याला भाकर भरवली ना मंडळी की बरोबर अर्धी पाहून भाकर खाते तो ना पिल्लू. चिन्मय नको ना, शांती जेवू दे त्याला. भाजी असली तरी भाजी जेवते, काय पण असू दे, भाजी चिकन बटाटा ना पिल्लू. माझ्या परत सगळं आवडते ना बाबू भाकरी सोबत. नको ना चिन्मय, चिन्मय नको ना. चिन्मय तर वेडा आहे ना बाबू आपला, आपला दादा जाम वेडा आहे ना त्याला. मस्ती करतो नुसता. अरे माझा बोट चौशील. इकडे बघा, काली पिशवी बघल्याबरोबर लक्की आहे उरीच्या डायरेक्ट याच्यावर जिन्यावर गेला ना लक्कू. तवरा बरा समजते ना कोणाला ना कोण जेला. काळी पिशवी बघल्याबरोबर एका उडीच्या गेले तर भाकर खाता खाता. बाबा बाबा यो बघ, यो. याची हिंमत नाही जवळ यायची. बाबा ओय, ओय. लक्की सोनू बाबा सोनू चांगला भेटला तर त्याच्या जबड्यान तू आता थोड्यासाठी वाचला तू. लक्की, हे लक्की, तू आवरा बदमाश झाले. हा सोनूचा नाही का पप्पा, तुझ्या एकटाच आहे का?
आले हरामी.
एका याच्या मुला वाचला आणि अख्खा जबड्यान पकडला असता त्याला.
कसा खिडकी.
पण सोनू जाम घाबरते हा. तो या कोपऱ्याचे टाकले घाबरून जा.
वा, ठीक आहे.
अंड्याच्या बुरशीची तरी अर्धी पाऊन भाकर खाल्ली ना बाबू लकुली. त्याला औषध पाजायचं आहे का तू? जरा औषध जरा वेलान पाजू. सोनू, बरा लवकर आला तू आज. भाऊ बघ रे, वेलानं ते गणपती जरा जाऊन बसल्या वरती. तिथे का सातबारा बितबारा बनवून ठेवले का ते कोपऱ्या सगळी? हा काय म्हणतात त्याला, ॲग्रीमेंट करून ठेवले का कधी वर्षाचा महिन्याचा एकाच जागेवर बसा झाल्यावर. लक्कीने आता चांगला सोनूला पकडला असता, सोनूचा चांगला घामटात निघला असता. पप्पा पप्पा आला तर ना खिडकीचे टांगला ता, सोनू आहे टांगला तर खिडकी तो त्या टांगला ता, असा झपाडा मारला का नाही यांनी. सोनूचा वाटते दोन तुकडे केला त्यांनी. लक्की आवडला बरं ना लक्की. कसं पाणी पितं बा, वागायचं जर का मटकं मारून जा. लक्की लक्की इकडे बघ बब्बू. ओय ओय नकुळी. नाही आता जेवला ना, आता पोट भरला, आता कोणची गरज नाही त्याला. भूक लागली का बावर ते निघता. झोपा आता, झोपा पिल्लू, झोपायचे बाबू आता. आता चला चिन्मयी जेवू चला आता. भाऊ पण आज लवकर आले मस्त. ये म्हणून जेवायला वाढू का? चलो खाना खाते और सो जाते बाबा. मंडळी आवडी थंडी लागते ना या टायमाला, दरवाजा खिडकी तर बंदच करून ठेवतो आम्ही. जसे 8, 8:30 वाजले ना तसे जाम थंडी लागते इथं. मच्छर ना, मच्छरने तर असा हैराण करून ठेवले नुसता हैराण. कूलर लावला काय अगरबत्ती जरी लावली ना तर तो मच्छर काही पलत नाही. मोठमोठ्या पाखरांचा मच्छर आले. चला मंडळी आता मस्त जेवून घेतोय आम्ही आणि मस्त लवकर झोपतोय, कारण की सकाळी पण लवकर उठायला लागतं त्याच्यामुळे. चला आता या मंडळी जेवायला. तू जरा आवाज बंद कर. हे बघा मस्त जेवणामध्ये मिरच्या. बाबा बाबा आगवण लागल ना, अरे मिरच्या घेतल्या.
हा?
तो बघ गणपती, गणपती बसले तिकडे जेवायला. आमच्या गणपतीला पण मिरच्याच लागतात.
मिरच्यांची जेवण चालेल का?
ते आता बरोबरच आहे. पनीर चिल्ली दुपारची थोडीशी शिल्लक होती ती, शेपूची भाजी आणि मिरच्या.
वाटणाच्या मिरच्या.
बाबा मी नाही घेतल्या मिरच्या, नको. तिकडे लकी लागले आगवण. तर चला मंडळी आता मस्त आमची सगळ्यांची जेवणं वगैरे झाल्या आणि आता जास्त तो मोबाईलवरती बसले, कारण की आज दोघे पण लवकर आलेत कामावरून घरी, नाहीतर मनुष्यला आमच्या कधी कधी 12, 12:30, 1 पण वाजतो यायला. तर जेवण त्यांचे ते आता बघतात मोबाईल आणि आता मी पण करते ब्लॉगचा एंड. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.